भारतीय जनता पक्ष कोण फडणवीस तो चोरांचे सरदार शिवसेना कोणाची म्हणजे करना काय करणार शिवसेना फक्त बाळासाहेब ठाकरेंची आणि शिवसेना माननीय उद्धव ठाकरे साहेबांची शिवसेनेचे आदरणीय पक्षप्रमुख माननीय उद्धव ठाकरे साहेब विरोधी पक्षनेते अंबादासजी दानवे तुमच्या सगळ्यांचे लाडके खासदार ओम ओमराजे निमाळकर व्याज अंधारे, यंधारे व्यासपीठावरील सर्व शिवसेनेचे महाविकास आघाडीचे नेते आणि या तप्त उन्हात जमलेले सगळे औषयातले शिवसैनिक बंधून सूर्य आग ओपतोय आणि इकडे तुम्ही असे तापलेले आहात कायम ठेवा ठेवणार ना आपण सगळे व शिवसेना कोणाची म्हणजे गद्दारांचं काय करणार शिवसेना फक्त बाळासाहेब ठाकरेंची आणि शिवसेना माननीय उद्धव ठाकरे साहेबांची या महाराष्ट्रामध्ये या महाराष्ट्रामध्ये ज्या पद्धतीचं राजकारण गेल्या वर्ष दीड वर्षात झालेलं आहे हे आपल्या मराठी माणसाच्या पाठीत खंजीर खूप असणारं राजकारण आहे आपल्याला याचा बदला घ्यायचा आहे आज उद्धवजी लातूरला आले औशाला पोचले पुढे जातील पण गेल्या अनेक महिन्यापासून महाराष्ट्रात फिरतायत गावागावात जात आहेत आणि लोक अक्षरशः रस्त्यावर येऊन त्यांचं स्वागत करतात जय जयकार करतात आणि लोक वाट पाहत आहेत ज्याने शिवसेनेचे तुकडे करण्याचा प्रयत्न केला त्यांना याच मातीत त्या गद्दारांना कसं गाडता येईल लोक फक्त त्या दिवसाची वाट पाहताय काय भारतीय जनता पक्ष कोण फडणवीस चोरांचे चो, चो सरदार चोरांचे सरदार आहेत की नाही या चोरांच्या सरदाराला आपल्याला आता तुरुंगात पाठवायचं आहे हा इकडला आमदार पीए होता त्यांचा म्हणतात अभिमन्यू हा सुद्धा त्या चोरातला सरदारापैकी एक मेंबर आहे काय केलं त्यांनी मगाशी मी ऐकलं की एवढे प्रश्न या भागामध्ये आहेत एवढ्या मोठ्या मुख्यमंत्र्याचा उपमुख्यमंत्र्याचा आपण पीए आपण औष्यासाठी लातूर साठी काय केलं त्याचा हिशोब द्या काही केलेलं नाही आपल्याला जसं मगाशी अंबादास दानवे यांनी सांगितलं की उद्याची लोकसभा आपल्याला जिंकायची आहे पुन्हा प्रचंड बहुमतानं जिंकूच त्याचबरोबर औसा विधानसभेवर सुद्धा शिवसेनेचा भगवा झेंडा आपल्याला फैकावायचा हे मोदी बिदी सगळं झूट आहे लक्षात घ्या ही मोदी गॅरंटी वगैरे सगळं झूट आहे मोदी म्हणजे विश्वासघाताचं दुसरं नाव गॅरंटी बॅरंटी काही नाही विश्वास नाही ही गॅरंटी आपल्याला आता खतम करून टाकायची आहे आता या महाराष्ट्रामध्ये एकच गॅरंटी आहे उद्धव ठाकरे आणि शिवसेना यापेक्षा वेगळी गॅरंटी नाही आपल्याला विश्वास ठेवायचा आहे तो फक्त उद्धव ठाकरे साहेबांवर आणि त्यांनी दिलेल्या गॅरंटीवर की हा महाराष्ट्र आपल्याला पुढे घेऊन जायचा आहे हा मराठवाडा आपल्याला पुढे घेऊन जायचा आहे या शेतकऱ्यांचे प्रश्न आपल्याला सोडवायचे आहेत या कष्टकराने आपल्याला न्याय द्यायचा आहे हीच उद्धव ठाकरे साहेबांची गॅरंटी आहे ही शिवसेनेची गॅरंटी आहे आणि मला खात्री आहे आपण ज्या इथे थांबलेला बसलेले आहात आणि उद्धव ठाकरे यांचा जय जयकार करत आहात आपल्याला माननीय बाळासाहेब ठाकरेंचे आशीर्वाद लाभल्याशिवाय राहणार नाही आपण सगळे त्यांचे शिवसैनिक आहोत एवढीच हीच निष्ठा आपण कायम ठेवा हीच निष्ठा कायम ठेवा आणि आपण पहा या महाराष्ट्रामध्ये काय चमत्कार होतोय तो आणि इतकंच मी आपल्याला सांगतो आणि आपल्याला सगळ्यांना उद्धवजींचं भाषण ऐकायचंय ते ऐका जय हिंद जय महाराष्ट्र